The Daily Update News.
ST भाडेवाढ, ग्रामीण जनतेवर अन्याय, सरकारच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह. महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाने एसटी तिकीट दरात 14.97% वाढ करण्याचा निर्णय घेतला आहे, ज्यामुळे ग्रामीण भागातील प्रवाशांना मोठा आर्थिक फटका बसणार आहे. यवतमाळ जिल्ह्यातील अनेक नागरिक आपल्या उपजीविकेसाठी ग्रामीण भागातून शहरामध्ये ये जा करतात. या भाडेवाढीमुळे त्यांच्या रोजच्या खर्चात लक्षणीय वाढ होणार आहे, ज्यामुळे त्यांची आर्थिक स्थिती अधिकच कठीण होईल. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी या भाडेवाढीची घोषणा केली आहे. मात्र या निर्णयामुळे ग्रामीण भागात प्रवाशांच्या अडचणी वाढल्या आहेत. अधिकाऱ्यांनी घेतलेल्या या निर्णयामुळे सामान्य जनतेवर अन्याय होत असल्याची भावना व्यक्त होत आहे. या निर्णयाविरोधात कॉम्रेड सचिन मनवर आणि प्राध्यापक पंढरी पाठे यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. त्यांनी सरकारला इशारा दिला आहे की जर येत्या 2 दिवसात एसटी महामंडळाने तिकीट दर कमी केले नाहीत तर ते बस स्थानक परिसरात आत्मदहन करतील. त्यांच्या या निर्णयामुळे सरकारवर दबाव येण्याची शक्यता आहे. सरकारने या भाडेवाढीचा पुनर्विचार करून ग्रामीण भागातील प्रवाशांच्या हिताचा विचार करावा, अशी मागणी सामान्य जनतेतून होत आहे. अधिकाऱ्यांनी घेतलेल्या निर्णयाचा परिणाम सामान्य जनतेवर होतो, त्यामुळे सरकारने या बाबतीत त्वरित पावले उचलावीत अशी अपेक्षा आहे. प्रतिनिधी कलीम खान, यवतमाळ.
आपल्या महाराष्ट्र राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी 25 ते 26 जानेवारी रोजी शनिवारला एक निर्णय घेतला होता एसटीच्या भाववाढीचा. आणि जर एकंदर सध्याची सिच्युएशन आपण पाहिली तर एसटीच्या भाड्यामध्ये जवळपास 4, 5, 6% नाही आहे, जवळपास 15% वाढ झाली. म्हणजे जर आपल्याला दारव्याला जायचं असेल आणि दारव्याची तिकीट 70 रुपये असेल तर त्या ठिकाणी तिकीट 81 रुपये झालेली आहे. आणि या सगळ्या गोष्टीचा प्रभाव हा प्रामुख्याने ग्रामीण भागातनं, शहरी भागातनं या ठिकाणी येणाऱ्या लोकांच्या तिजोरीवरती होत आहे. प्रशासनाला या माध्यमातून विनंती करतो, येत्या 2 दिवसात लवकरात लवकर आपण ही भाडेवाढ मागे घ्यावी, अन्यथा या लोकांचा आक्रोश होईल. प्रामुख्याने ग्रामीण आणि शहरी भागातील विद्यार्थ्यांवरती या भाडेवाढीचा मोठ्या प्रमाणात अन्याय होतो आहे. त्वरित लक्ष देऊन ही भाडेवाढ कमी करावी ही आग्रहाची व नित्याची विनंती. धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.